राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर पहा मित्रांनो, आज रोजच्या प्रमाणे शेतामध्ये आलेलो आहे. तर हे पहा मित्रांनो, आपल्यावाला कापूस तर माझ्या डायरेक्ट खांद्याला लागायला लागला आहे. खांद्याला म्हणजे याची बरीच हाईट झाली आता आणि फवारायला पण आलं आहे मित्रांनो. तर चला, मला वाटतं उद्याच्याला फवारणीच करून घ्यावा. भरपूर फवारायला आलं आहे. असं एकदम सारखा प्लॉट बसला एकदम असा मस्त होऊन. तर चला, मी तुम्हाला त्या तुतीच्या कोसल्याच्या आळ्या दाखवतो. पहिल्या दिवशी जे आपण हिडो घेतला होता तो आज डबल हिडो घेतो. आज तिसरा चौथा दिवस आहे आज त्या आळ्याचा. इतक्यावर तर आज त्या झोपत्यान, कारण त्यांचा आता झोपेचा टाईम झाला. आपल्या पैसे आल्यावर ते तिसऱ्या चौथ्या दिवशी झोपात्यात पा. तर आज चौथा दिवस आहे. तर चला, मी तिथं जाऊन स्वतः तिथं जाऊन तुम्हाला शूट घेऊन दाखवतो कशा काय आळ्यात केवढाल्या झाल्यात काय आहे. तर चला, मी चाललो आता तिकडं शेडकड, डायरेक्ट दाखवतो आता तिथं गेल्यावरच. इकडं आलतो कापसाला चक्कर मारायला, म्हणलं काय काय नाही रोग बीक बघा. चला दाखवतो मग तिथं शेडमध्ये जाऊन डायरेक्ट. तर हे पहा मित्रांनो, आलो आता इथं शेडमध्ये. आज किती झोप आहे रे यांची आता?
तिसरी.
तिसरी झोप आहे ना. तर आता हे पहा, हे पाला बिला खात नाहीत काही नाही, एकदम अशा शांत झोपल्यात. आज सकाळी पाला दिलता पण त्यांनी काय पूर्ण खाल्ला नाही. झोप आलती त्यांना तर लगेच झोपल्या साऱ्या टोटल अशा बघा, हालचूल टोटल बंद आहे त्यांची. तर चला, इथं ते शेतकरी स्वतः, तर त्यांना विचारून घेऊ आपण आळ्या किती दिवस झाला आलेल्या ते. तुझं नाव सांग रे, इकडे तोंड कर.
काय महादेव साळुंके नाव माहित नाही होय?
नाव मग नीट सांग ना, लाजायला लागला हो. <laughs> इकडे बघ ना.
हां.
कोण दिवशी आलेल्या त्या, किती तारखेला?
22.
22/7/2024. आल्या त्या दिवशी एकदम बारीक असते ते. मग हे आज किती झोप आहे त्यांची आता ही?
तिसरी.
तिसरी झोप आहे का? बरं बरं.
उद्या उठतात नाही.
उद्याच्याला उठत्यात. किती 24 तासाची असते का?
24 घंटे.
बरं बरं, हे 24 घंटे झोप असते ही. ते पहा मित्रांनो, प्रत्येक रॅकवर अशा एकदम निवांत झोपलेल्या आहेत. हालचूल पूर्ण बंद आहे त्यांची. एखादी हालती यार, बघ हे इथं हालती. ती काही पाठी मागं पुढं होते झोपायला काही आळ्याला.
अजून ह्या रॅकवर पांगायच्या ना यांना?
पांगायची.
कवा?
चौथा बोल्ट.
आताच नाही पांगायच्या का?
नाही.
थोड्या थोड्या पांगायच्या का रोज? तर बघा मित्रांनो, आज 4 दिवसामध्येच किती मोठाल्या दिसायला लागल्या ते. समजा आपल्यापाशी आल्यापासून 4 दिवस झाले त्यांना. आणि अगोदर त्या चौकीवर 8 दिवसाच्या राहतात, तिथं 8 दिवस राहतात. 8 दिवसात त्यांच्या तिथं दोन झोपा होत्यात, दोन वेळेस झोपत येत. आणि इथं आपल्यापाशी आल्यापासून ही त्यांची पहिलीच झोप आहे. तो अजून ह्या दोनच रॅकमध्ये पांगविलेल्या आहेत, या खालच्या वरच्या कप्प्यात आणि हे इथल्या कप्प्यात. म्हणजे हे दोन कप्पे इकडे आणि हे दोन कप्पे, म्हणजे चार कप्प्यामध्येच आहेत. तर आता जशा जशा त्या मोठाल्या होत्या तसे तसे ते बाकीच्या ह्या कप्प्यानी पांगवीत राहायच्या. अजून बरेच कप्पे आहेत ह्यांचे, बरेच कप्पे भरणार आहेत, कारण 2.5 लाख काळी ही. अजून ह्या काही काही एखादी एखादी हालती पण, कारण आता आज दुपारी झोपल्यात ते, त्याच्यामुळं काही काही झोप लागली नाही काही काहीला. काही काही एकदम अशा शांत झोपल्यात.
ते उद्या उठल्यावर.
ह्याच्यावर पातळ वाटतात का रे जरा?
नाही.
का पाल्याखाली जाऊन बसल्यात?
पांगल्यात.
पांगल्यात का? ह्याच्यावर लय दाट दिसतात.
पाऊस बंद आहे आज. रात्री आलता, सारा होते रात्री.
ह्याच्यावर लय दाट दिसतात, ह्याच्यावर पाला कमी ना, त्याच्यावर जास्त पाला आहे, त्याच्यामुळे पाल्याच्या आडंगी बसल्यात ते.
चालू का आता बी? असं आहे का? आमच्या इकडे नाही आणले.
अजून लय मोठ्या मोठ्याला राहिल्यात व्हायच्या ते, इतकाले बुट बुट होतात.
मम्मी लावी.
इकडं बघ. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा का वाटला ते कमेंट करी जा, लाईक करी जा, शेअर करी जा. आणि हे शेतकरी लय टेन्शनमध्ये सध्या, लोक फवारे ते हाणतात, त्याच्यामुळं <laughs> जरा भेट येतं. तर चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
होय.